हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर तुम्ही म्हणत असाल की हिनं चहा तर मी आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यावर आम्ही घरी आलो होतो, तर चहा अहोंनी नाही सांगितलं आहे की बंद करूया असं म्हणून, तर चहा बनवला नव्हता. पण आज <laughs> बनवला आहे, कारण मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की फार फार 3 दिवस याच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही, आम्ही लगेच चहा सुरुवात करू प्यायला. आणि सेम इथं असंच झालं आहे. तर मी चहा ठेवला होता आणि कारण असं की मला सर्दी भयंकर झालेली होती. काल मी गोळी औषध घेणं टाळलं होतं, पण आज ना असं झालं होतं की नाही, ही जाणार नाही औषधीशिवाय सर्दी, तर मग औषध घ्यावंच लागलं मला, त्याशिवाय अजिबात बरं वाटलं नाही. तर चहा केला छान. आणि अहो पण मानेला तुम्ही बघितलं असेल की रुमाल लावून बसले होते, तर त्याचं कारणही असं आहे की त्यांचंही खांद्याजवळ मानेजवळ ना खूप पेन होतंय, खूप त्यांना त्रास होतोय, तर त्यामुळे पण त्यांनी तो रुमाल गुंडाळून ठेवला होता. आणि रात्री पण त्यांना अजिबात झोप आली नाही, त्रासच तेवढा होत होता. पार तिथे असं सूज आलेली होती, कारण हेच की गाडी भरपूर चालवण्यात आली. आणि त्यानंतर क्रिकेटही खेळलं, क्रिकेट खेळायलाही बॉल वगैरे टाकताना थोडंसं हे हात फिरवावा लागतो, तर त्यामुळे पण त्यांचं जरा एक साईड जास्तच दुखते असो. तर सकाळी छान उठलं, फ्रेश झालो, चहा ठेवला. आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा आहे तर मग आता सुट्टी होती खरं, आज लवकर उठून आंघोळ वगैरे करतात, पण पॉसिबल नाही झालं, सुट्टी होती. मला पण सर्दीमुळे जरा जास्तीचा त्रास, त्यामुळे झोप आलेली. रोहिणीतला सुट्टी आणि अहोंना पण त्रास होत होता, म्हणून मग निवांतच उठलो. उठल्यानंतर चहा वगैरे पिला आणि आता पोहे बनवत होती, कारण स्वयंपाक करायला ना थोडा उशीर झाला असता. स्वयंपाक करायचा म्हटलं की मग पहिले झाडून पुसून घेतलं असतं, देवपूजा केली असती, मग स्वयंपाकाला सुरुवात जर केली असती तर मग जेवायला बराच उशीर होतो. आणि रोहिणीतला पण मग एवढा वेळ उपाशी ठेवणं, टिफिन वगैरे असला ना तर मग त्याचं 10पर्यंत स्कूलमध्ये जेवण वगैरे होत असतं, पण घरी असलं की मग फार उशीर नको व्हायला, म्हणून मग इथं म्हटलं चला पोहे बनवूया. त्याला पोहे एकदा ना पोह्यांचा नाश्ता झाला की मग मी पुढचे कामं करायला मोकळी. आणि स्वयंपाकाला उशीर जरी झाला, जेवायला उशीर जरी झाला तरी टेन्शन नाही की आहे बा नाश्ता जो आहे आपला झालेला आहे, त्यामुळे जेवायला उशीर झाला तरी चालेल, म्हणून मग इथं पोहे केले होते.
आणि पोहे झाल्यानंतर ना छान पहिले आधी म्हटलं अहोंना देऊया, रोनितला देऊया आणि त्यानंतर मग मी लगेच नव्हती खाणार, आवरून वगैरे मग नंतर पोहे वगैरे खाईल. तर इथं प्लेटमध्ये पोहे दोघांसाठी काढले होते. रोनितचे पोहे मला नेहमी त्यातल्या हिरव्या मिरच्या ज्या असतात ना, त्या काढून द्याव्या लागतात, तर मिरच्या वगैरे काढून घेतल्या होत्या. आणि दिवाळीची जी शेव होती ना, घरून आणलेली फिक्की शेव, साधी शेव जी येते येल्लो कलरची, तर ती पण छान वाटते. तर म्हटलं चला आज पोहे बनवले तर त्यावरती शेवही घालावी येल्लो कलरची. शेव टाकली आणि मग त्यानंतर निंबूही चिरून ठेवला होता मी. निंबू वगैरे पिळून खाल्लं की छान वाटतं. आणि त्यावर थोडंसं खोबरंही मी किसून घातलं होतं, कारण कोणीतरी पाहुणे जेव्हा येतो तेव्हा पोहे बनवतो ना, त्यावेळेला सेम असंच मी देत असते पोहे, त्यावर शेव, छान खोबरं आणि त्यावर निंबूची फोड. तर म्हटलं चला आज इतक्या दिवसांनी बनवले तर आपण असंच देऊया. तर रोनितला आणि अहोंना पोहे दिले आणि त्यानंतर मग मी माझ्या कामांना सुरुवात केली की जेणेकरून ते आपला नाश्ता करतील आणि मी माझे कामं करेल. तर घाण बघू शकता केवढी झाली. आणि ही रात्री सगळं झाडून वगैरे आवरूनच झोपले होते, पण सकाळी उठले आणि रोनितनं आपला पसारा सुरू केला. माहीत नाही क्रेयॉन्स काढून बसतो, ड्रॉइंग बुक्स काढून बसतो, काही ना काही इकडचा तिकडचं काही ना काही काढून बसतो आणि मग हा असा पसारा होतो. आणि आवरायचं म्हटलं की मग त्यालाही नको वाटतं असो. तर दोघांनाही वरती बसवलं. अहो पण पलंगावर बसले, रोनितला स्टूल दिला की वरती बस म्हणजे मला खालचं क्लीन करता येईल. तर झाडून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग छान फ्रेश वगैरे झाली, ड्रेस घातला, तयारी वगैरे केली, आंघोळ वगैरे झालं होतं, पण नाश्ता वगैरे काही केला नव्हता. आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं पूजा वगैरे करून घेऊया. आज पौर्णिमा आहे आणि आज कार्तिकी पौर्णिमा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेचं महत्त्व पण तेवढंच असतं. तर फार जास्त नाही, कारण अगदी अशक्तपणा येतो. गावाला पण आजारी पडले परत, म्हणजे सारखं सतत चालूच आहे. जेव्हा गावाकडं जायचं होतं दिवाळीच्या सुट्ट्यांना, तर त्याच्या आधी पण एकदा मला सर्दी झाली होती. म्हणजे प्रत्येक वीकमध्ये एकदा तरी सर्दी ही झालीच आहे. तर माहीत नाही काय होतं आहे, बघूया. नाहीच बरं वाटलं तर डॉक्टरांना दाखवण्याशिवाय पर्याय नाही आहे. गोळी तर घेतली होती सकाळी सकाळी, पण तरी ना शिंका आणि सर्दी ही जातच नव्हती. बघूया काय होतंय. अहो तर गेले डॉक्टरांकडे, कारण त्यांना त्यांचं पेन जे होतं ना ते अजिबात सहन होत नव्हतं. तर त्यांना म्हटलं तुम्ही तरी ॲटलिस्ट दाखवून द्या, असं पडून राहण्यापेक्षा दोघंही आजारी आजारी अजिबात चांगलं वाटत नाही. तर मग ते दवाखान्यात गेले होते आणि मी इथं देवपूजा वगैरे करून घेत होती.
खरं तर पूजा वगैरे अहोच करतात. मी बाकीचं जेव्हा दाराचं वगैरे रांगोळी वगैरे असं काही करते ना, तेव्हा पूजा वगैरे तेच करतात, पण त्यांना पॉसिबल नव्हतं म्हणून म्हटलं चला आपणच करूया. मग मी इथं पूजा वगैरे करून घेत होते. तर आज ना कार्तिक महिन्यातली जी पौर्णिमा असते, म्हणजे तिला त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुर पौर्णिमा असं पण म्हटलं जातं. तर या दिवशी की आदल्या दिवशी म्हणजे दिवे लावले जातात. खरं तर आजच लावले जातात, पौर्णिमेच्या दिवशी दिवे वगैरे लावतात. तर कालच्या दिवशी ना रात्री 12 वाजता ना आमच्या इथे म्हणजे घरी जळगावला ना दिवे लावले जातात. आता आईंना पॉसिबल होत नाही, कारण त्यांना त्रास होतो, गुडघ्यांचा त्रास होतो, कमरेचा त्रास होतो, त्यामुळे त्यांना हे पॉसिबल होत नाही. पण जेव्हा त्या एकदम ठणठणीत आणि छान होत्या ना, तर तेव्हा ना त्या घरापासून तर मंदिरापर्यंत ना दिवे लावायचे. म्हणजे आमच्या घराजवळनं तुम्ही बघितलंच असाल दिवाळीच्या ब्लॉगमध्ये की एक्झॅक्ट समोरच मंदिर आहे महादेवाचं, तर ते हनुमानाचं आणि महादेवाचं, तर ते ना घरात मंदिरापासून तर सॉरी घरातल्या देवघरापासून तर बाहेर जे मंदिर आहे महादेवाचं तिथपर्यंत दिवे लावायचे आणि तिथं जाऊन परत मंदिरामध्ये दिवे वगैरे लावले जाते. खूप छान वाटायचं ते. ते दरवर्षी असं नेहमी करायच्या, तिथल्या आजूबाजूच्या बायका करायच्या आणि खूप छान वाटायचं, कारण अंगणामध्ये दिवे असायचे. पण या आता त्यांना पॉसिबल होत नाही, तर ते ताट बनवतात, ताटात भरपूर दिवे लावतात, घरी दाराजवळ लावतात आणि मंदिरात पूर्ण मंदिराच्या आजूबाजूला दिवे लावतात. तर असं करतात. आबांनी फोटो पाठवलेले मला दिवे वगैरे लावलेले त्याचे. तर खूप छान असतं असं, पण इथे तसं पॉसिबल होत नाही, इतके दिवे लावणं तर नाही, पण मंदिरात जाऊन नमस्कार तेवढं तर करू शकतो. आणि असं झालं की आमच्या गाडीला पण सध्या प्रॉब्लेम झाला आहे. दिवाळीला घरी गेलो होतो तर त्यामुळे गाडी पण जरा स्टार्ट होईना, त्यामुळे मला बाहेर जाणं पण पॉसिबल होत नाही आहे, कारण मंदिर जवळ नाही आहे फार जास्त की चालत जाऊया असं. असो, बघूया, जमलं तर शक्य झालं की मंदिरात नक्कीच जाईल. आणि या दिवशी महादेवाची आणि विष्णूची भेट पण होते. आणि या दिवशी शंकराला तुळस वाहिली जाते आणि विष्णूला बेलपत्र वाहिलं जातं. एरवी असं होत नाही, पण या दिवशी ते केलं जातं. तर छान असतं. आणि ते हो आले होते दवाखान्यातून आणि आल्या आल्या त्यांचा नाश्ता झालेला होता, त्यामुळे त्यांनी आल्या आल्या आधी औषधी घेऊन घेतल्या आणि त्यानंतर त्यांना जेल वगैरे पण दिलेलं, मलम दिलेले दोन प्रकारचे, तर ते त्यांनी लावलं. आणि त्यानंतर मग त्यांना सांगितलं की आता तुम्ही आराम करा, कारण रात्री त्यांची अजिबात झोप झाली नव्हती, पेन होत होतं म्हणून. आणि डॉक्टरांनी पण हेच सांगितलं की ज्या नसा असतात ना त्या तुमच्या ताणल्या गेल्या आहेत आणि सूज आली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला त्रास होतोय. तर असंच झालेलं.
पूजा वगैरे करून झाली होती. त्यानंतर बाकीची कामही आवरून घेतली, कारण नाश्ता झाल्यामुळे निवांत होते. आणि मग सगळं आवरून झाल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आज मी केली होती वरणबट्टी. बऱ्याच दिवसानंतर केली होती, नाहीतर दिवाळीमध्ये ना गावाकडं केव्हा ना केव्हा होते, पण यावेळेला पण पॉसिबल झालं नाही, कारण 2 दिवस तर एकदा भरीत मागवलेलं, एकदा पनीर मागवलेलं, त्यामुळे मध्ये असं वरणबट्टी करण्याची वेळच आली नाही. परत भाऊबीजेच्या दिवशी गावाकडे आलो, त्यामुळे वरणबट्टी असं खाण्यात आलीच नाही, नाहीतर गावाकडे होतेच. आणि त्याआधी पण मी ठरवलं की करायचं, पण नाही झालं. तर आज रोनितला सुट्टी होती आणि हो पण होते घरीच, तर म्हटलं चला वरणबट्टी करूया. आणि इथं छान अशी वरणबट्टी बनवली होती, वरण बनवलं होतं, शिमला मिरची भाजी बनवली होती, कारण भाजी बाकी दुसरी कोणतीच नव्हती आणि पत्ताकोबी होती, पण ती नको म्हटलं वरणबट्टी बरोबर. आणि बरीच मोठी असल्यामुळे वरणबट्टी असली की थोडीशी भाजी जरी असली ना तरी होऊन जातं. तर मग इथं वरणबट्टी आणि शिमला मिरची भाजी असं बनवलं होतं. आणि मी सगळ्यात आधी देवाचा ताट करून घेत होती. देवाला नैवेद्य दिला की मग आम्ही जेवायला मोकळे.
जेवण वगैरे झालं आहे छान. आज वरणबट्टी केली होती आणि रोनितनं पण आज आवडीनं खाल्ली, कारण बऱ्याच दिवसांनी बनवली होती, त्यामुळे त्यालाही आणि वरण भात त्याला असाही आवडतोच, तर त्याला छान चुरून दिलं, तूप वगैरे टाकलं, त्याने खाल्लं, अहोंनी पण खाल्लं. आता अहोंचं ऑफिस सुरू आहे, आज घरूनच करताय. खरं तर जायचं होतं त्यांना, पण पेन होत असल्यामुळे गेले नाही ते ऑफिसला. आणि मी माझे भांडे आहेत तसेच आहेत किचनवर, अजून आवरले नाही आहे, कारण जेवण झालं आहे आणि जेवणानंतर परत काम करायची आता इच्छा होत नाही आहे. असो, आवरेल थोड्या वेळाने. आणि गळा जो आहे ना तो फार पेन करतो आहे, कारण काल खूप शिंका येत होत्या, खूप शिंका आणि एकदम जोराची यायची, त्यामुळे ना शिंकून शिंकून इथं आतमध्ये ना घशामध्ये पेन व्हायला लागले, आग होतं आहे, असं सोलला गेला असं वाटतंय जोरजोरात शिंकून शिंकून. आणि हे नाक जे आहे ना हे या साईडला इथे तिथे पण आग होते, कारण काल दिवसभर सकाळपासून रात्रपर्यंत रुमाल लावून ठेवले होता आणि सारखं ते नाक पुसतच होते, तर त्यामुळे इथे पण सोललं गेलं आहे. आत्ता बरं वाटतंय. सकाळी एक गोळी घेतली होती, त्यानंतर काही फरक पडला नव्हता आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर परत एक घेतली, तर आता थोडासा रिलीफ आहे, नाहीतर अजिबात नाही. नाक गळणं तर काही थांबतच नव्हतं असो. आणि आज पौर्णिमा आहे, त्यामुळे मग छान वरणबट्टी केली, देवाला नैवेद्य दिला. गोड वगैरे काही बनवलं नाही, कारण गोड खायची इच्छा कोणालाच नाही आहे, ना मला आहे ना अहोंना आहे. त्यांना पण खायचं नव्हतं गोड काही आणि मला पण खायचं नव्हतं, मग गोड वगैरे काही बनवलं नाही, फक्त साधं वरण भात बट्टी आणि भाजी एवढंच बनवलं. रोनितला आज सुट्टी, त्यामुळं गेला आहे खेळायला. आज खेळायचं आहे, अभ्यास अभ्यास म्हटल्यापेक्षा टेबल्स पाठ करायचे आहेत आणि ते टेबल्स पाठ करणं फार अवघड जातं आहे त्याला तरी. आणि 10पर्यंत करायचं आहे म्हटल्यावर तर मग त्याला जास्तच टेन्शन आलं आहे. असो 5पर्यंत टेबल पाठ करून घेतले, आता 6 करायचं आहे त्याला. तर आता म्हटलं खेळून घे, आता गेला आहे, खेळून आल्यावर परत त्याला अभ्यासाला बसावं लागेल, कारण आता सेकंड स्टँडर्डचा अभ्यास पण खूप आहे, खूप आहे. म्हणजे जो अभ्यास आम्हाला पाचवी सहावीला असेल ना, तो आता त्यांना सेकंड स्टँडर्डला आहे. त्यामुळे जरा अभ्यासाचं पण लोड जास्त आहे आणि त्यातल्या त्यात मध्येच काही ना काही प्रोजेक्ट्स असतात ते वेगळं. आता त्यांना आपले क्लॉथ्स असतात ना, त्याचं कापड, त्या कापडाविषयी माहिती देतात की रेशम, उलन, कॉटन याबद्दल. तर त्यांना ना ते सगळे पीसेस कट करून शाळेमध्ये त्यांनी सांगितले आणायला. तर आता ते सगळे गोळा करावे लागतील, जेणेकरून उद्या त्याला ते शाळेत द्यावे लागतील. ते त्यांची ओळख त्यांना करून देणार आहे आणि ते कंपल्सरी आहे. त्यामुळे मला आता तुकडे जे आहेत ना ते गोळा करून घ्यावे लागतील.
इथे ना मी सोनपापडी बनवण्याचा प्रयत्न करत होती. असंच मी ना यूट्यूबवर व्हिडिओ बघितला आणि मला इझी वाटलं ते की अरे आपण हे करू शकतो आणि इथं म्हणून मग मी ते करायला घेतलं. माझ्याकडे घरातलाच सामान होता, त्यामुळे मग ते काय करायला सोपं वाटलं आणि इथं मी करायला घेतलं. पाक वगैरे केला छान. आधी मी व्हिडिओ वगैरे करणार नव्हते, कारण फसलं तर काय करायचं ना आपण. नंतर असं वाटलं की होतंय होतंय, करूया थोडासा व्हिडिओ, म्हणून मी ही छोटीशी क्लिप घेतली यातली. पण खरं सांगते नाही झालं, फार हार्ड आहे, खूप कठीण आहे, वाटतं तेवढं सोपं नाही सोनपापडी बनवायचं. पाक वगैरे छान तयार केला, बेसन पीठ वगैरे पण छान भाजून घेतलं होतं. पण हे जे ताणायचं असतं ना, ती प्रोसेस फार कठीण असते. आणि एकदा मी ट्राय केला होता, त्यावेळेला पण असंच फसलं होतं. पण यावेळेला असं वाटलं की नाही करूया प्रयत्न आणि करायला घेतलं, पण ते फसलं, काही झालंच नाही. तर हा छोटासा व्हिडिओ करून घेतला होता मी, कारण ताणलं पण छान जात होतं आणि त्याच्या लाईन्स वगैरे पण छान होत होत्या. मग असं वाटलं होईल होईल होईल, पण ते खरं तर झालंच नाही. नंतर नंतर असं ना तुटायला लागलं ते, म्हणजे असे तुकडे पडायला लागले. छान असं बारीक वगैरे तार वगैरे तर काही झालं नाही, पण तुकडे मात्र त्याचे पडायला लागले. आणि मग दिलं नंतर शेवटी सोडून. आणि किचन ओट्यावर पसारा जास्त झाला होता माझा, पसाराच मी जास्त करून ठेवला होता. सोनपापडी तर काही झाली नाही, जे सामान होता तो वाया गेलाच गेला आणि किचनवर पसारा झाला आणि भांडी दुपटीची निघाली. तर हे असं मी काम वाढून ठेवलं होतं आजच्याला माझ्यासाठी.
मी ना रोनित म्हणजे रोनीच्या शाळेमध्ये क्लॉथ्सचे ना छोटे छोटे तुकडे सांगितले, तर त्याच्यामध्ये ना कॉटन जो की अवेलेबल असतो तो देऊ शकतो, सिल्क तो पण करून देऊ, पण त्यांनी लेदर परत फर उलन, आता उलनचं कसं देणार, स्वेटर काढून द्यावं काय, त्यांनी छोटे छोटे पीसेस सांगितले आणि बरेच नावं सांगितलेले, सॅटिन वगैरे, बाकीचे तर देऊ शकतो, पण आता लेदर कुठून आणायचं, लेदर तर काय पॉसिबल होत नाही. माझ्याकडे या पिशवीत बरेच तुकडे होते, पण याच्यामध्ये मोस्टली कॉटनच जास्त आहे, म्हणजे अस्तरला लावतो ना ते बाकीचे आहेत, थोडंसं सिल्कचं पण आहे, तर ते दिले 3-4 असे मी त्याला काढून दिले तुकडे, पण बाकी लेदर वगैरे तर काय पॉसिबल नाही, उलन वगैरे पण नाही आहे, उलन कुठून देणार, आणि परत फरचं पण हवं आहे, आता फरचं कुठून देणार, आणि उलन म्हटलं तर आता उलनचं असं ऊल पण नाही आहे की ते दिलं असतं दोरा वगैरे, स्वेटर कसं देणार, त्याचा तुकडा कसा काढून देणार, तर असं सगळं विचार सुरू होता केव्हाचा. दिली 4-5 तुकडे काढून दिली त्यातनं, कॉटनची वगैरे बॅगेत ठेवून दिली आहे, सकाळी घाई वगैरे नको व्हायला म्हणून. जेवण वगैरे झाली रात्रीची, बट्टीच होती त्यामुळे काही नाही, सगळं आवरलं गेलं. आणि बाहेर ना अजून पण लाईटिंग वगैरे आहेत बऱ्याच ठिकाणी. तुळशी विवाह आज शेवटचा दिवस आहे तुळशी विवाहाचा, बरेच ठिकाणी आज शेवटी शेवटी शेवटीला आता म्हणजे ज्यांच्याकडे राहिले ते आज शेवटच्या दिवशी करून घेतील. बरेच जण पौर्णिमेला करतात तुळशी विवाह, मी त्या द्वादशीलाच करून घेतला होता, तर माझं झालं आहे. आणि दिवाळी संप बरेच दिवस झालेत, म्हणजे आता झालं आहे, पण तुळशी विवाह सुरू आहे, त्यामुळे फटाके काय फुटणं बंद होत नाही. रात्री 12-12 वाजेपर्यंत ना फटाके वाजत असतात आणि काही काही लोकं तर एकदम मोठी लढच लावतात फटाक्यांची. म्हणजे आज शेवटचा दिवस आहे फटाके फोडण्याचा, तर फोडून घेतील लोकं. आमचे फटाके तर जळगाव आणि शिरपूरलाच संपलेले. आणि यावेळेला आम्ही शिरपूरला गेलो तर चेतनने भरपूर फटाके आणून ठेवले होते, कारण त्याला माहिती होतं दक्ष परी रोहिणीत येणार, तर तो ना इथूनच घेऊन गेला होता, पुण्यातूनच फटाके भरपूर घेऊन गेला होता. मागच्या वेळेला पण त्याने फक्त एकदा रोनितच होता एकटा, पण त्यावेळेला पण त्याने भरपूर फटाके आणले होते. तर रोनितनं ते दोन म्हणजे त्याच्या अगोदरच्या वर्षाला तर रोनितनं 2 वर्ष ते फटाके फोडले, कारण भरपूर असल्यामुळे ना, आणि आम्ही मोजून 2-3च दिवस होतो त्यावेळेला, आणि एकटा होता तर एकटा किती फोडणार ना, तर तेव्हा फोडले होते. आणि यावेळेला पण आम्ही सगळे होतो, आई पण होत्या. तुम्ही बघा भाऊबीजचा व्लॉग बघा, त्याच्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे फटाके फोडतानाचा. तर आणि एक इन्सिडंट पण झालेला तिथं, त्यातनं मी तो इरेज केला आहे कारण ताईने मला टाकू दिला नव्हता तो. त्यामध्ये ना एक नवीनच फटाका होता, तो एरोप्लेन हेलिकॉप्टर फटाका होता तो. तर त्याला दक्षने लावलं, पेटवलं आणि तो वर गेला आणि वरतून वर गेल्यानंतर तो टेरेसला ठोकला गेला, नाहीतर तो अजून थोडासा वर गेला असता, पण तो असा तिरकस गेल्यामुळे ना टेरेसला ठोकला आणि टेरेसला ठोकल्यामुळे तो एकदम खाली पडला फटाका. आणि खालच्या साईडला तिथं ताईच बसली होती गेटजवळच आणि इतकी घाबरली, इतकी पडाली, ती बसल्या बसल्या जोरात सरकली. तर असा त्यावेळेला पण इन्सिडंट झालेला, पण मी तो टाकला नाही, कट केला आहे थोडासा ती जिथून सरकली आहे, कारण ती फार जोरात सरकली आणि घाबरले पण होते आणि सगळे खूप हसत होते, त्यामुळे मग तिनं तो टाकू दिला नाही मला. ती म्हटली टाकायचा नाही अजिबात, तर मी टाकला नव्हता. पण खूप मजा आली यावेळेस फटाके वगैरे फोडायला वगैरे. जळगावला पण रोनितनंच मजा केली खरं तर. मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी थोडेफार पाऊस वगैरे तेवढंच केलेलं, कोटी तेवढंच जाळलेलं, पण बाकी शिरपूरला आल्यानंतर मग भरपूर मुलांनीही मजा केली, आम्हीही मजा केली. बरेच व्हिडिओ पण बनवलेले रील्समध्ये टाकण्यासाठी. पण झालं काय, जी काय म्हणतात आमच्या इथं सुनसुंदरी म्हणतात, इकडं काय म्हणतात माहीत नाही, तर हिंदीमध्ये फुलझडी असं म्हणतात. तर ते ना ते लाल कलरचे होते आणि ते पेटवल्यानंतर ना तर चेहरे वगैरे असं काही दिसतच नव्हतं. रील्स बनवण्यासाठी बरेच व्हिडिओ वगैरे केले, पण ते एक त्या कलरमुळे अजिबात दिसलं नाही, त्यामुळं मग टाकले पण नाही असं. तर आता वाजलेत 8:15 झाले, सगळं आवरून झाले. आता बाहेर जायचं आहे कारण दूध संपलं आहे, दूध आणायचं आहे. रोनितला उद्या शाळेत जाताना लागतं, आमच्यासाठी नसलं चालतं पण एक वेळेला त्याला लागतं, तर त्याच्यासाठी म्हणून आता जाते आणि दूध वगैरे घेऊन येते. तर ब्लॉगचा एंड इथंच करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.